राज्य सरकारच्या माध्यमातून कला आणि साहित्य क्षेत्रासाठी चांगल्या वास्तू तयार केल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत प्रभादेवी इथल्या पु.ल.देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या नूतनीकृत संकुलाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं त्यावेळी ते बोलत होते. नाट्य, साहित्य आणि कला क्षेत्रामध्ये मराठी माणसानं भरारी घेतलेली आहे. अनेक कलाकारांनी आपलं जीवन समृद्ध केलं आहे असं ते म्हणाले. गावोगावच्या दुरावस्था झालेल्या नाट्यगृहांची डागडुजी राज्य सरकार करेल असं ते म्हणाले. या संकुलाची अतिशय सुंदर अशी रचना करण्यात आली आहे. पु.ल.देशपांडे यांचं साहित्य आपल्याला निखळ आनंद देतं. या संकुलातील पुलंच्या दालनातून हाच आनंद आपल्याला घेता येईल. लोककलांच्या दालनांमधून लोककलांचं संवर्धन करता येईल असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले या कार्यक्रमाला उपस्थित होते.